नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रात कापूस बाजारामध्ये मोठी वाढ होणार. एप्रिल महिन्यात कापूस बाजारभाव वाढणार. मग किती बाजारभाव वाढणार, कधी बाजारभाव वाढणार आणि कापूस बाजारभाव वाढण्याची कारणे. महाराष्ट्रात कापूस बाजारभाव दहा हजार रुपये प्रति क्विंटल होणार. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एक मोठी बातमी, महाराष्ट्रात कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे. आजच्या मितीला जर कापूस बाजारभाव बघितला आठ हजारपर्यंत गेलेला आहे, परंतु येत्या काही दिवसात हा कापूस बाजारभाव दहा हजार रुपयापर्यंत जाणार आहे. याची महत्त्वाची कापूस बाजारभाव वाढण्याची कारणे कोणती आहे ती आपण आज जाणून घेऊया. सुरुवातीला जर तुम्ही चॅनल नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. कापूस बाजारभाव वाढण्याचे पहिलं कारण म्हणजे नाफेडने जे काही कापूस असेल किंवा इतर जे काही शेतकऱ्यांची पिकं आहे हे खरेदी करण्यास सुरुवात केली आहे. आणि दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे कापसाची जी काही आवक आहे ही मोठ्या प्रमाणात घटली आहे. महाराष्ट्रातील ठराविक सात ते आठ ठिकाणी फक्त कापूस हा तीन अंकी आवक आहे, बाकी सर्व ठिकाणी दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आवक आलेली आहे. आणि नाफेडने खरेदी केल्यामुळे किमान हमीभाव मा कापसाला मिळणार आहे. म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये कापसाची बाजारभाव हे मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आणि आजच्या मितीला जर आपण कापूस बाजारभाव जर बघितला, महाराष्ट्रातील महत्त्वाचे जे काही कापसाचे मार्केट आहे, मनवत असेल, भद्रावती असेल, उमरेड असेल, काटोल असेल, इथे सात हजार ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. आजच्या मितीला महाराष्ट्रामध्ये मनवत या ठिकाणी आठ हजारपर्यंत बाजारभाव गेला आहे. येत्या काही दिवसामध्ये हा बाजारभाव नऊ हजार दहा हजारपर्यंत शंभर टक्के जाणार. बघा, आजच्या पावती आपण जर बघितली तर महाराष्ट्रातील आजच्या मनवत या ठिकाणी आठ हजार रुपयेपर्यंत बाजारभाव गेला आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये मागणी आणि पुरवठा यांच्यातील तफावत, तसेच हमीभावाने केलेली खरेदी आणि महाराष्ट्राच्या बाहेरील मार्केटमधून आलेली आवक आणि बाजारभावातील मोठी चढ उतार यांच्यामुळे मोठ्या प्रमाणात कापूस बाजारभाव वाढणार आहे. आपणास ही माहिती कशी वाटली कमेंट करून कळवा. महाराष्ट्रातील डेली कापूस बाजारभाव आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. कापूस बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये भद्रावती असेल, उमरेड असेल, पारशिवनी असेल, काटोल असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणी महाराष्ट्रात आठ हजारपेक्षा पुढे जाऊन नऊ हजार दहा हजार रुपये होणार आहे. महाराष्ट्रातील कापूस बाजारभावात शेतकऱ्यांना एक चांगला मोठा मार्केटमध्ये फायदा होऊन मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.